पैठण तालुक्यातील ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना भाग 1 टप्पा 2चे खासदार संदिपान भुमरेंच्या व आमदार विलास भुमरेंच्या हस्ते लोकार्पण. पैठण तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाचा आहे. आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हिताचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना भाग 1 टप्पा 2 याचं भव्य लोकार्पण सोहळा पैठण तालुक्यातील मौजे तोंडोळी येथे 26 एप्रिल शनिवार रोजी सायंकाळी खासदार संदिपान भुमरे व आमदार विलास भुमरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. विलास भुमरे यांची पैठण आमदार पदावर निवड झाल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नागरी सत्कार समारंभात सन्मानित करण्यात आलंय. हा सत्कार माझ्यासाठी एक मोठी प्रेरणा असून ही जबाबदारी अधिक जोमानं पार पाडण्याची ऊर्जा यामुळे मला मिळाली आहे. या योजनेसाठी तत्कालीन मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाढीव निधी उपलब्ध करून देत मार्गी लावली आहे. या ब्रह्मगव्हाण उपसा सिंचन योजना अंतर्गत मौजे तोंडोळी, गाढेगाव, पैठण येथील लोहगाव या परिसरातील एकूण 1000 हेक्टर सिंचन क्षेत्र निर्माण होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतीला भरपूर पाणीपुरवठा होणार असून याचा थेट फायदा शेतकरी बांधवांना होणार आहे. उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी मी सातत्यानं संबंधित विभागांशी संवाद साधत आहे व आवश्यक त्या बैठका घेऊन पाठपुरावा करत आहे. या योजनेची यशस्वी अंमलबजावणी होण्यासाठी जे सर्व अधिकारी, अभियंते, कर्मचारी वर्ग, स्थानिक नेतृत्व आणि विशेषतः आपल्या कष्टकरी शेतकरी बांधवांनी जे परिश्रम घेतले आहेत त्यांचे मी मनःपूर्वक आभार मानतो. हा सर्वांचा सामूहिक विजय आहे. यावेळी छत्रपती संभाजीनगर पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता भारत शिंगाडे, कार्यकारी अभियंता उमेश वानखेडे, उपअभियंता विठ्ठल गावंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राम येरंडे, नंदकुमार काळे, रवींद्र शिसोदे, माजी नगराध्यक्ष राजू गायकवाड, रमेश पवार, विनोद बोंबले, काकासाहेब टेके, डॉक्टर गणेश शिंदे, किशोर येरंडे, अशोक धर्मे, गणेश इथापे, दिलीप जगताप, सतीश शेळके, अंकुश बोरुडे यांच्यासह तोंडोळी गावचे सरपंच संजय गरड, उपसरपंच रामचंद्र तांबे, ग्रामसेवक सचिन दिघुळे, काशीनाथ गरड, विष्णू शेळके, मधुकर नरवडे, चंद्रकांत आगळे, गोरख तांबे, दत्तू शेळके, संजय गुंजाळ, अरुण गरड, शेख शाकीर, राम गरड, अरुण के तांबे, किशोर शेळके, अजय शेळके, नानासाहेब गरड परिसरातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या योजनेत 74 जळगाव, शहापूर, मानेगाव, खाम जळगाव या गावांचा समावेश करावा अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राम येरंडे, 74 जळगावचे सरपंच प्रतिनिधी अमोल येरंडे, माजी उपसरपंच नितीन येरंडे, बाबासाहेब मुळे, संदीप लाटे, राम मतकर यांच्यासह शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केलेली आहे. यात काम करत असताना खूप काही अडचणी होत्या, पण मी प्रयत्न करतच राहिलो. अखेर या योजनेचा शुभारंभ माझ्याच काळात म्हणजे 26/4/2025 रोजी झाला. याचा मला आनंद आणि सार्थ अभिमान वाटतो, अशी प्रतिक्रिया सरपंच संजय गरड, तोंडोळी, तालुका पैठण यांनी दिली आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.